आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla. Gadchiroli जिल्ह्यातील चामोर्शी तालुक्यातील चक चापलवाडा येथे आयोजित दंडारी कार्यक्रमात भाजपा उमेदवार डॉक्टर मिलिंद नरोटे यांच्या प्रचंड बहुमताने निवडून देण्याचे आवाहन भाजपा सहसंयोजक डॉक्टर प्रवीणजी खुणे यांनी जनतेला केले आहे. यावेळी मंचावर भाजपा किसान आघाडी जिल्हा अध्यक्ष व विधानसभा संयोजक रमेश भाऊ बारसागडे, नगरसेवक आशिष भाऊ पिपरे, सरपंच कोहपरे ताई व इतर मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर खुणे यांनी डॉक्टर नरोटे यांच्या माध्यमातून विकासाला चालना मिळेल असे सांगत मतदारांना भाजपाच्या विकास कार्यांना पाठिंबा देण्याचे आवाहन केले आहे.
पन्नास पैसे येत होते. एक रुपया दिल्लीहून निघाला तर पन्नास पैसे म्हणजे अर्धा. आमचे आशिष भाऊ म्हणतात पंधराच पैसे, म्हणजे किती पैसे गेले? पंच्याऐंशी पैसे. परंतु या देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांनी दिल्लीचा पैसा हा गल्लीला येताना माझा दिल्लीचा एक रुपया हा गल्लीतच पोहोचला पाहिजे हे नारा ठेवले आणि पारदर्शकता निर्माण केली. या देशामध्ये दिल्लीचा पैसा.